ला उगलेवाडी, 2ला सिरसाटवाडी, 3ला कारुंडे, 4ला तडसर, 5ला कडगुण, 6ला पुरंदावडे आणि 7ला उरळी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये 7 गाड्या लढत चालू आहे. कोण होणार फायनल पात्र? अटी तटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? 3 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला बख्या डॉन.
हॅलो, पब्लिक बाहेर व्हा, पब्लिक बाहेर व्हा, त्यांच्या समोर येऊ नका कुणी. सौभाग्यवती जिल्हा परिषद सदस्य संगीता मोठे उपस्थित झालेले आहेत आणि ऋतुजा मोरेताई जिल्हा परिषद सदस्य उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
वळवा माग सेमी 4 वळवा. सेमी माग 4 वळवा. सेमी फायनल 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शौर्य श्रीराम पालवे पुरंदावडे सदाशिवनगर या गाडीचा 1 नंबर आला आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी दुर्गा माता प्रसन्न अनिल गायकवाड कडगुण मादाबुवा भाकरवाडी या गाडीचा 2 नंबर आला. 2 विजेता बैलगाडी मालकांचा आणि चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, जी गाडी फायनलला पात्र झाली शौर्यजीत श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे सासवडकरांचा डावीला पाला नंद्या आणि उजवीला पाला मोहिल सेठ धुमाळ सुसगाव आणि सचिन सेठ घरत कडा ओवले यांचा दशम हिंदकेसरी बकासुर पळाला. सुंदर अशी गाडी पळवली अमर ड्रायव्हर ओहरकरांनी गाडी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनलला.